करोडोची योजना आली पण पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना आली पण पाण्याचा पत्ता नाही. इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना. योजनेचं नाव आहे जलजीवन मिशन. काय योजनेचं नाव? योजनेचं नाव आहे जलजीवन मिशन. प्रत्येकाला पाणी मिळेल पंचावन्न लिटर प्रतिदिन. योजनेचं नाव आहे जलजीवन मिशन. प्रत्येकाला पाणी मिळेल पंचावन्न लिटर प्रतिदिन. मोदीजींनी आणली योजना छान. दोन हजार वीस ला घोषणा झाली पण पाण्याचा पत्ता नाही. इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना आली पण पाण्याचा पत्ता नाही. योजना वीस हजार दोन हजार वीस ला योजना घोषणा झाली आणि बावीस पासून सुरू करायची होती आणि शेवटची तारीख कालची एकतीस मार्च दोन हजार चोवीस ला पूर्ण करायची होती. म्हणजे काही दोन हजार तेवीस ला पूर्ण करायची होती, काही दोन हजार चोवीस ला पूर्ण करायची होती, पण झाली का? परंतु ही योजना राबवताना पहिल्यांदा काय करायचं असतं, पाणी कुठे लागेल, ते पाणी तीस वर्षे पुरेल का, त्याच्यासाठी भूजल अधिकाऱ्याचा दाखला दिला का, विहिरीला पाणी लागलं पाहिजे, विहिरीला पाणी लागलं पाहिजे, ते तीस वर्षे टिकलं पाहिजे, ते सर्वांना पटलं पाहिजे. पण पाणी दाखवलं नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, पण पाणी दाखवलं नाही, इथं पाण्याचा पत्ता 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 नाही.
पण म्हणजे पाण्याची आधी व्यवस्था करायची आणि त्यानंतर काय करायचं, पाईप टाकायचे. पण ते पाईप किती फूट खोल टाकायचे? तीन फूट. पण टाकले का तीन फूट खोल? किती टाकले तुमच्याकडं? नाही, काहीच नाही. पाईप टाकायचे होते तीन फूट खोल, पाईप टाकायचे होते तीन फूट खोल. ठेकेदाराने केला त्यात मोठा झोल. अधिकारी झाले माला माल, अधिकारी झाले माला माल. पैसे काढण्याची केली घाई, इथं पाण्याचा पत्ता नाही. पैसे काढण्याची केली घाई, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना आली, पण पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना आली, पण पाण्याचा पत्ता नाही. यासाठी एक समिती नेमली ग्रामपंचायत मध्ये, ग्राम पाणी स्वच्छता समिती, बरोबर. समितीत आहे ग्रामसेवक सचिव. समितीचा सचिव कोण आहे? ग्रामसेवक. समितीत आहे ग्रामसेवक सचिव आणि सरपंच अध्यक्ष. त्यांनी राहायला पाहिजे होतं दक्ष, पण त्यांनी या योजनेकडं अजिबात दिलं नाही लक्ष. त्यांना त्यांचं कामच माहित नाही. ते काम इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना आली, पण पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना आली, पण पाण्याचा पत्ता नाही. इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही.